Kolhapur church council संचलित आर्यविन ख्रिश्चन हायस्कूल कोल्हापूर येथे कारगिल विजय दिवस साजरा. 30 जुलै 2025 रोजी आर्यविन ख्रिश्चन मल्टीपर्पज हॉल, कोल्हापूर या ठिकाणी सकाळी 7:30 वाजता कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री शिवाजी चव्हाण, माजी सैनिक, मान्य संभाजी धनवडे, माजी सैनिक उपस्थित होते. शास्त्रवाचन करून कार्यक्रमाची सुरुवात SR Samudre madam यांनी केली व प्रार्थना प्रतिभा कांबळे मॅडम यांनी केली. पाहुण्यांची ओळख शाळेच्या मुख्याध्यापिका LI Kurne madam यांनी केली. कारगिल विजय दिवसाची माहिती शाळेचे पर्यवेक्षक JB Devkar sir यांनी दिली. STFची माहिती आर्यविन ख्रिश्चन हायस्कूल प्रायमरी विभागाचे मुख्याध्यापक SL Bansode सरांनी दिली. मातृभूमीसाठी शहीद झालेल्या जवानांना पुष्पचक्र अर्पण करून विद्यार्थ्यांनी बिगुल वाजवून सलामी परेड प्रदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांमधून इच्छा मंगेश कांबळे हिने भाषण केले. कारगिल युद्धाची प्रत्यक्ष माहिती शिवाजी चव्हाण, माजी सैनिक व संभाजी धनवडे, माजी सैनिक यांनी दिली. यानंतर घोषवाक्य, देशभक्तीपर गीते गायली. शेवटी आभार प्रदर्शन मिस्टर अतुल जाधव सर यांनी केले. वंदे मातरम गाऊन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.